तारापूर औद्योगिक क्षेत्रातील उद्योजकांच्या अडी अडचणी समस्या संदर्भात पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचा संवाद मेळावा टिमा इथे आयोजित केला होता.
जे आपले सी आर एमचे रामकृष्ण पोद्दार आणि जे एस डब्ल्यूचे डॉक्टर नवल यांनी केली होती. आज त्यांच्या मार्फतीने आज जनसंवाद कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. यामध्ये एस पी सर तुमच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या बाबतीत आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तरी आपण आपल्या अडीअडचणी योग्यरीतीने मांडाव्यात ही विनंती. धन्यवाद.
करू शकतं. ही एक चांगली डेव्हलपमेंट आहे, कारण पोलीस हे आपल्या हाताशी असल्यासारखे असतात. कानाकोपऱ्यात पोलीस स्टेशन्स आहेत. जरा काही झालं, काही अडचण आली, आपण पोलीस स्टेशनला धावतो, तिथे पोचतो, तिथे पोलीस अवेलेबल आहे, आपला ऐकायला अवेलेबल आहे. आणि त्यातून ताबडतोब जर काही मार्ग निघायचा असला तर तो या डिपार्टमेंटच्या थ्रू निघतो. आम्ही पालघर कलेक्टर ऑफिसकडे गेलो किंवा आणखीन जिल्हा परिषद सीईओ कडे गेलो किंवा आणखीन कुठेतरी गेलो, मग ते पत्र आणले का, त्याचं काय केलंय, काय अडचण आहे, बघूया, आम्ही सांगतो, बघतो, असं सगळं असतं. पण तसं पोलीस खाक्या नसतो. त्याची ॲक्शन जी आहे ती ऑन the spot असतात. आणि मला वाटतं म्हणूनच ही एक ॲडिशनल जबाबदारी शासनाने पोलीस डिपार्टमेंटकडे दिलेली आहे. मला खात्री आहे, मागे जेव्हा एस पी साहेब इथे जेव्हा रुजू झाले तेव्हा काहीच महिन्यामध्ये त्यांनी पोलीस आपला एक मित्र अशी एक संकल्पना मांडून प्रत्येक गावामध्ये एक पोलीस ऑफिस, एक पोलीस हवालदार की जो त्या तिकडच्या सगळ्या लोकांचा मित्र असेल. आयडिया अशी होती की तिथले सगळे जे काही प्रॉब्लेम्स आहेत हे त्यांना ताबडतोब कळावेत आणि त्यांच्यापर्यंत लोकांना जाऊन पोचता यावं, किंवा फक्त गुन्ह्याच्या संदर्भातच नाही तर इतर कोणतीही अडचण आहे, एखादा माणूस आजारी आहे तर त्यालाही कशी मदत करता येईल, योग्य ठिकाणी पोचून ट्रीटमेंट मिळण्यासाठी इथपर्यंतची व्यवस्था ची एक संकल्पना बाळासाहेब पाटील साहेबांनी मांडली होती आणि मला वाटतं ती आत्ता कार्यरत आहे चांगल्यापैकी. आणि त्याचे निश्चितच काही खेडेगावामधनं आपल्याला कळलं असेल की तिथे त्याचे रिझल्ट्स आपल्याला पाहायला मिळतात. तर असे एक मी उद्यमी म्हणेन. एस पी साहेब आपल्याला आपल्या पालघर जिल्ह्याला भेटलेत आहेत आपल्याकडे आणि निश्चितच आपण सर्वजण त्यांच्या मार्गदर्शनासाठी उत्सुक आहोत. आमच्या अडचणी तर अनेक आहेत, पण त्या अडचणी मी आमच्या लेवलवरच सोडवतो. शक्यतो कुठल्याच डिपार्टमेंटकडे जायची पाळी येऊ नये अशी परिस्थिती आम्ही स्वतः निर्माण करायचा प्रयत्न करतो. पण काही वेळेला एखादी स्थिती हाताबाहेर असली की मग आपली मदत आम्हाला निश्चितच घ्यायला लागते. एकूण जसं आमच्या वेलजीभाईंनी म्हटलं की आमच्या एम I D C Tarapur ही तशी शांत इंडस्ट्रियल इस्टेट आहे. फारसे इंडस्ट्रियल डिस्प्युट्स फारसे नाही आहेत. युनियनिझम आहे, पण तो त्यांनाही आता वर्कर्सना पण कळून चुकलाय की आता संपविंपाची हाक देणं हा काही आत्ता जा ही वेळ नाहीये. त्यामुळं काय असेल ते निगोशिएशन्समधनं त्याचं सामंजस्य करार होतात आणि त्याप्रमाणे हे चालू असतं. आणि फॉर्च्युनेटली आता जसं आमचं वाढवण बंदर येत आहे, वाढवण बंदराच्या अनुषंगाने येणारे अनेक प्रोजेक्ट्स आहेत. प्रगती महामार्गाला जोडणारा एक मार्ग इथून इगतपुरीपर्यंत जातोय, त्यानंतर इतर आहेत. आणि त्यामुळं इथे त्यांनी आता परवाच असं म्हटलं की तिसरी मुंबई इथे निर्माण करणार आहे. जी एक पहिली आहे, एक दुसरी आत्ता पलीकडे आहे रायगडमध्ये, तर तिसरी ही मुंबई इथे निर्माण होणार आहे. तर तसंच त्या अनुषंगाने खूप इथे ॲक्टिव्हिटीज वाढणार आहेत आणि त्या ॲक्टिव्हिटीच्या संदर्भात आपल्याला बरंच काही इथल्याही लोकांना त्याचा फायदा मिळणार आहे. मी मुळात वाढवणचा आहे, त्यामुळं मला त्याचा निश्चितच फायदा होणार आहे आणि पण इतरही लोकांना त्याचा निश्चित खूप फायदा होईल. याचबरोबर मागच्या आठवड्यात पवार साहेबांनी अतिशय प्रत्येक एक्झाम्पल देऊन सायबर क्राईम विषयी आपल्याला सांगितलं होतं. तेही सायबर क्राईम हे एक मोठं संकट आहे असं म्हणायला हरकत नाही. मग त्याच्यात आपण सजग राहिलो, आपण जर का अलर्ट राहिलो तर त्या संकटापासूनही आपल्याला दूर राहता येतं, एवढं असं मला वाटतं. आणि आपण आता बाळासाहेब पाटील साहेबांना ऐकूया काय शासनाच्या.
वेलजीभाई गोगरी यांना विनंती करतो की त्यांनी आपलं विचार मांडावे. धन्यवाद.
Thank you. <clears throat> Good afternoon, everybody. Dignitaries on the dais, respected Sri Balasaheb Patil, Superintendent of Police, District Palghar, Sri Shirish G. Pawar, Inspector of Police, Boisar, immediate past President and my friend Sri D K Raut, Vice President Tima Papa Thakur, all the industry members present in the meeting, journalists and other V I P guests. On behalf of TIMA, I wholeheartedly welcome you all to this, uh, great dialogue between the policemen and the industry. I must thank the initiative taken by the department to listen to the problems of the industries as well as guide them for the prevailing, uh, various problems, uh, that they must take care of. Uh, luckily, I had an opportunity about ten to fifteen days back to listen to Lieutenant General of Indian Army, Sri Vinayak Patankar ji. He fought the Kargil War. More than fifty thousand people worked under him, that is what I gathered. And on the day of retirement, till he had jumped hundred times, uh, from the parachute.
से लॉ ऑर्डर कमेटी को हैंडल करता हूँ। तो कुछ ऐसी प्रॉब्लम्स हैं जो शायद आप सॉल्व करने की कोशिश तो काफ़ी दिन से कर रहे हैं, पर हुई नहीं है अभी तक। प्रॉब्लम नंबर एक है ट्रक टर्मिनल, जो ट्रक टर्मिनल जो ट्रक टर्मिनल की बात हम लोगों ने काफ़ी दिन पहले की थी, उसके लिए हम लोग काफ़ी कोशिश भी की है, बट अभी तक वो हुआ नहीं है। और दूसरा है सर, यहाँ की जितनी रोड लाइट्स हैं, क्योंकि आप अगर रात रोड की लाइट्स रोड लाइट्स है तो उसमें होता क्या है सर, रात को जब हाईवे पे हम लोग जाते हैं तो कई बार ऐसा होता है लाइट वाइट नहीं होने की वजह से एक्सीडेंट होने के चांसेस काफ़ी होते हैं। तो अगर आप उसमें थोड़ी हेल्प करें तो I think it can the work can be taken off. Third है सब ये भंगार, जो यहाँ पर भंगार कलेक्ट करते हैं उनकी काफ़ी शिकायतें हैं। शिकायत ये है कि सुबह सुबह गाड़ी लेके जाते हैं तो कई लोग सोए होते हैं, वॉचमैन सेटिंग होती है, तो उसके ऊपर थोड़ा सा सीरियस लिया जाए, मतलब वो इस तरह की हो रहा है बहुत अच्छा, पर थोड़ा और उस पर ध्यान दिया जाए तो तो चोरियां कम हो सकती हैं इस डिस्ट्रिक्ट में। ये एक आपसे रिक्वेस्ट है। दूसरी बात ये कि यहाँ पर जो गणपति वगैरह, जब गणपति या दूसरे त्यौहार आते हैं तो इंडस्ट्रियों को काफ़ी तकलीफ होती है, क्योंकि वो क्या बोलते हैं उसको, उगरानी करने के लिए भाई चंदा लेने के लिए काफ़ी लोग आ जाते हैं और वो काफ़ी थ्रेटिंग वगैरह मिलती है। तो वैसे पवार साहब हैं, फिर भी आपके कान में डालना चाहता हूँ कि सब ये छोटी सी प्रॉब्लम्स हैं, उसमें थोड़ा सा आप हमारी इसमें हेल्प करें तो बहुत अच्छा रहेगा। दूसरा है सब, I think पत्रकार बुरा नहीं मानता, पत्रकारों को थोड़ा रिक्वेस्ट करता हूँ कि कुछ यहाँ पत्रकार अनरजिस्टर्ड पत्रकार है सर, जो अन पत्रकार रजिस्टर्ड है वो खामखा इंडस्ट्री वालों को तकलीफ देते हैं और वो तकलीफ ऐसी है कि उनको धमकाया जाता है कि तुम ऐसा नहीं करोगे तो आपके लिए जाओ। तो गवर्नमेंट अफसर की प्रॉब्लम है कि उनको कोई कंप्लेंट जाती है तो they are forced to do action. तो we request you सब थोड़ा पत्रकारों के साथ एक जो अनऑफिशियल पत्रकार है, जो जो ऑप्शंस है उनकी तो कोई प्रॉब्लम नहीं है, बट जो अनऑफिशियल पत्रकार है उनको थोड़ा सा अगर आप एक मीटिंग लेके या थोड़ा उसमें टाइट कर सकते हैं, I be highly obliged to. Thank you very much sir.
धन्यवाद सर. अजून कोणी बोलणार असेल तर हात वर करा.
आपल्यापैकी किती लोक असे आहेत की ज्यांना मराठी येतच नाहीये, मराठी समजत नाही, असं मराठी नहीं समजतात कितने लोग हैं? ओके, हाँ, समझता नहीं है, बोल नहीं पाते, समझता ही नहीं है, बो, बोल नहीं पाते, सिर्फ समझता है लेकिन बोलते नहीं. अच्छा, मेजॉरिटी मराठी आहे. आजच्या या जनसंवाद कार्यक्रमाच्या निमित्ताने इंडस्ट्रीच्या सर्व पदाधिकारी यांच्यासह होत असणाऱ्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित या टीमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि ज्यांची मदत आम्हाला नेहमीच लाभते असे श्री वेलजीभाई, व्हाईस प्रेसिडेंट पापा ठाकूरजी, माजी अध्यक्ष आणि ज्यांची त्यांच्या अध्यक्ष पदाच्या काळामध्ये सुद्धा पोलीस विभागाला सातत्याने मदत होत होती असे डी के रावसाहेब, माझ्यासमोर उपस्थित या संपूर्ण इंडस्ट्रीमधले सर्व सन्माननीय, आमचे या पोलीस स्टेशनचे सन्माननीय पद पोलीस निरीक्षक शिरीष पवार साहेब.
Thank you. <clears throat> Good afternoon, everybody. Dignitaries on the dais, respected Sri Balasaheb Patil, Superintendent of Police, District Palghar, Sri Shirish G. Pawar, Inspector of Police, Boisar, Immediate past President and my friend Sri D K Raut, Vice President Tima Papa Thakur, all the industry members present in the meeting, journalists and other V I P guests. On behalf of TIMA, I wholeheartedly welcome you all to this uh, great dialogue between the policemen and the industry. I must thank the initiative taken by the department to listen to the problems of the industries as well as guide them for the prevailing uh, various problems uh, that they must take care of. Uh, luckily, I had an opportunity about ten to fifteen days back to listen to Lieutenant General of Indian Army, Sri Vinayak Patankar ji. He fought the Kargil War. More than fifty thousand people worked under him, that is what I gathered. And on the day of retirement till he had jumped hundred times uh, from the parachute.